T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. आज कदमवाकवस्ती शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन, व्याख्यान, निवृत्त शिक्षकांचा सन्मान आणि अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्रतिष्ठानच्या अक्षदा वाटप अशा संयुक्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रवीण नाना काळभोर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा व्यापार आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष श्री विकासदादा जगताप, व्याख्याते आणि भाजपा सोशल मीडियाचे प्रदेश सहप्रभारी मल्हारजी पांडे, प्रथित यश उद्योजक हरिभक्त पारायण बाबासाहेब गायकवाड, माजी उपसरपंच श्री देविदास कदम, माजी सदस्य श्री शेखर काळभोर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री गोविंदनाना कामठे, रेल्वे एस सी सी समितीच्या सदस्या सविताताई मोरे आणि परिसरातील नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हा सचिव श्री नितीन टिळेकर, कदमवाकवस्ती भाजपाचे शहराध्यक्ष श्री विशालदादा गुजर, रेल्वे एस सी सी समितीचे सदस्य श्री गणेश गोरख घाडगे, युवा नेते राज गुजर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपा कदमवाकवस्ती शहर उपाध्यक्ष श्री पुष्पराज गुप्ता यांनी केले. कार्यक्रमानंतर श्री गणेश मंदिरात महाआरती करून नागरिकांना श्रीराम प्रतिष्ठापनेच्या अक्षदांचे वाटप करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.